2024 लोकसभा निवडणुकीनंतर सत्ताधारी bhajap आणि केंद्रीय निर्वाचन आयोगावर एक गंभीर आरोप करण्यात आला आहे. मतदारांच्या यादीत फेरफार करून निवडणूकच पळवली गेली आहे. यालाच विरोधकांनी नाव दिलं आहे ते म्हणजे vote chori. राहुल गांधींसह 300हून अधिक विरोधी नेत्यांना अटक झाली आणि धरपकडही करण्यात आली. आंदोलनं पेटली, पण खरं काय घडलं, कोण बरोबर कोण चूक आणि या आंदोलनाचं पुढे काय होणार जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. 2024 लोकसभा nivadnuk परिणामांमध्ये भाजपाला अपेक्षेपेक्षा जास्त विजय मिळाला. त्यामुळे विरोधकांना मोठा धक्का बसला. निवडणुकीनंतर लगेच congress, Aam Aadmi Party, TMC, DMK आणि Shivsena uddhav thakare गट यासारख्या पक्षांनी आरोप केले की मतदार यादीतून लाखो मतदारांची नावे गायब करण्यात आली. चुकीच्या ठिकाणी मतदान केंद्र बदल करण्यात आले असून काही मतदारांची नावे दोनदा किंवा दुसऱ्या मतदारसंघात आढळून आले. याला मतदार दडपशाही असे देखील म्हटलं जातं. vote chori हा शब्द प्रथम राहुल गांधींनी दिल्लीतील पत्रकार परिषदेत वापरला होता. 40हून अधिक मतदारसंघांमध्ये लाखोंची नावे वगळली गेली. मतदार यादीत खोटे नावे घालून बनावट मतदान केलं गेलं. मशीन हॅकिंगचा सूचक आरोप केला, पण पुरावा नसल्याने विरोधकांनी जास्त भर मतदार यादीतील गोंधळावर दिला आहे. उदाहरण बघितलं तर mumbai त मतदारसंघामध्ये 1 लाख नावे गायब असल्याचा दावा करण्यात आला आहे. bihar मध्ये एका गावातील 200 पेक्षा जास्त लोकांच्या नावावर दुसऱ्या राज्यात मत नोंदवलं गेलं आहे. bhajap आणि केंद्रीय निर्वाचन आयोगाचं म्हणणं आहे की संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, evm आणि मतदार यादीत कोणतीही बेकायदेशीर फेरफार नाही. मतदार यादीत सुधारणा दरवर्षी होते. अनेक मतदार स्थलांतर करतात, काहींचे मृत्यूही होतात, त्यामुळे नावं कमी जास्त होणं स्वाभाविक आहे. विरोधक पराभव झाकण्यासाठी खोटे आरोप करत आहेत. यावर भाजपचा पलटवार असा की जिथे विरोधक जिंकले तिथेही हाच मतदार यादीचा वापर झाला, मग तिथे vote chori नाही का, असा प्रश्न उपस्थित केला गेला. 10 ऑगस्ट 2025 रोजी दिल्लीच्या जंतर मंतरवर पहिलं मोठं vote chori आंदोलन करण्यात आलं. rahul gandhi, mallikaarjunkharge, arvind kejariwal, mamta banerjee, uddhav thakare आणि sharad pawar यांनी हजेरी लावली होती. घोषणाबाजी करत म्हणाले की मतदारांची चोरी थांबवा, लोकशाही वाचवा. delhi पोलिसांनी परवानगीशिवाय मोर्चा काढल्याचा आरोप करून लाठीचार्ज व धरपकड केली. जवळपास 300 नेत्यांना अटक करण्यात आली. त्यात rahul gandhi, प्रियंका गांधी, संजय राऊत, संजय सिंग, डेरेक ओब्रेआन यांचा समावेश होता. सोशल मीडियावर vote chori, democracy under attack हे हॅशटॅग ट्रेंड सुरू आहेत. काही परदेशी मीडियाने भारतातील निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. यावर काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की विरोधकांना 2019च्या निवडणुकीपूर्वी एकत्र आणण्यासाठी हा मुद्दा कॉमन ग्राउंड असू शकतो. लोकशाही, संविधान व निवडणूक पारदर्शकतेचं मुद्रीकरण राजकीय पातळीवर केलं जात आहे. तर दुसरी बाजू म्हणजे केंद्र सरकारला कठोर कारवाई करून आंदोलन आटोक्यात आणायचं आहे, अन्यथा आंतरराष्ट्रीय प्रतिमा धोक्यात येऊ शकते. यावर असं देखील बोललं जाते की विरोधकांचा प्लॅन असू शकतो की देशभर जिल्हा पातळीवर vote chori सत्याग्रह करणे, जनहित याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करून मतदार यादी डिजिटल ऑडिटची मागणी करणे. आता भाजपची बाजू पाहिल्यास निवडणूक सुधारणा विधेयक आणण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे, पण त्यात स्वतःला फायदेशीर बदल होऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. लोकशाहीचा आत्मा म्हणजे प्रत्येक नागरिकांचं मत आहे आणि ते मनमोकळेपणाने देण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मतदार यादीत फेरफार खरंच झाला का?
की हा राजकीय आरोप आहे? सत्य काय आहे हे कदाचित चौकशी, कोर्टाचे निर्णय आणि काळच ठरवेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, जर मतदारावरचा विश्वास डळमळीत झाला तर लोकशाही फक्त नावापुरती राहील आणि म्हणूनच vote chori आंदोलन ही एक फक्त राजकीय लढाई नाही, तर लोकशाहीच्या भविष्याची परीक्षा आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.